आणि मन तुमची मनस्थिती काहीही असो, तुम्हाला लिहावं हे लागतंच. तर असं अशा परिस्थितीमध्ये लिहित गेले. अनेक लोकांनी काय काय नावं ठेवली की आजाराचं निमित्त करते आईच्या आणि लिखाण करते, असं वाटेल ते आरोप माझ्यावर होत गेले, पण तरीही मी लिहित राहिले. नाही, तिथे मी लिहित होते मंत्रालयामध्ये लिहित असताना फक्त माझी damini मालिका सुरू झाली होती.
हम्म.
पण आपल्याकडे कसं आहे की कौतुक कमी असतं, बऱ्याचदा तुम्हाला असूयेचा ईर्ष्येचा सामना करावा लागतो.
हम्म.
आईची काळजी होती एकीकडे, हॉस्पिटलच्या वाऱ्या कराव्या लागत होत्या आणि लिखाणही करावं लागत होतं. म्हणजे हॉस्पिटलमध्ये मिणमिणत्या दिव्यात बसून अक्षरशः daminiचे संवाद आणि हे सगळं लिहिलेलं आहे. पण तेच शो मस्ट गो ऑन, आम्हाला डेडलाईन असते. रोज एक नेम कर स्वतःवर प्रेम कर, रोज एक नेम कर स्वतःवर प्रेम कर, आरशात बघून स्वतःला म्हण तुझ्यासारखी नाही कोणी, तू सावळी तू सुबक तू ठेंगणी, तरीसुद्धा तू सुंदर तू देखणी, लाजायचं नाही देहाला मनाशी हे ठाम कर, रोज एक नेम कर स्वतःवर प्रेम कर.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली आज पुन्हा एकदा नवीन एपिसोड घेऊन आली आहे, तो म्हणजे तुझ्या माझ्या लाडक्या कार्यक्रमाचा नारी ग तूच भारी ग. अनेकींना भेटतो आणि आपसुकच हे वाक्य तोंडातून निघतं. आज सुद्धा अशाच एक भारी स्त्री माझ्यासोबत आहे, त्या म्हणजे Rohini Ninawe. कशा आहात मॅम?
मी ठीक आहे.
तुम्हाला बघितल्यावर आपसुकच तुमच्या शब्दातून, तुमच्या लिखाणातून, तुमच्या ओव्हरऑल प्रवासातून तूच भारी ग म्हणायची वेळ आलेली आहे. कसा राहिले आतापर्यंतचा प्रवास?
सत्तावीस वर्ष झाली लिखाण करायला सुरुवात केल्यापासून. पहिली मालिका होती damini, जी सगळ्यांना माहिती आहे.
हम्म.
आधी मी ॲक्च्युली टायटल सॉन्ग लिहायला सुरुवात केली.
हम्म.
पहिलं टायटल सॉन्ग होतं संस्कार नावाचं.
हम्म.
त्याच्यानंतर करता करता ज्या ज्या टायटल सॉन्ग मालिकांचं लिहायचे त्याच्यात मला काम पण मिळायला लागलं.
हम्म.
तर मी अभिनय पण केला पहिल्यांदा.
हम्म.
आणि पहिली माझी मालिका होती damini, ज्याच्यावर पत्रकारितेवर आधारित होती आणि तीच मालिका खूप लोकप्रिय झाली.
हो.
त्याच्यानंतर अवंतिका, ऊन पाऊस, अवघाची संसार, अधुरी एक कहाणी, म मन उधाण वाऱ्याचे, पुढचं पाऊल पासून ते mazya navryachi baykoपर्यंत अशा असंख्य मालिका लिहिल्या आणि मागे वळून पाहिलं नाही असं म्हणायला हरकत नाही.
हो.
मिळत मिळत गेल्या. यात संघर्ष होता, असं नाही काम मिळत गेलं, संघर्ष होता. काही गोष्टी लोकांशी पटलं नाही, काही गोष्टींशी, कारण माझं काही तत्व आहे त्याच्यात अशी सहमत न झाल्यानंतर मी मला पटलं तेच काम मी केलं.
हम्म. बरं.
पण अशा तऱ्हेने मी लिखाण करत गेले सगळं आणि खूप मनात होतं, त्याला एक आउटलेट मिळालं असं मला वाटतं. आणि मला खूपच या गोष्टीचा आनंद आहे की मला इतकं सगळं लिहिता आलं, इतक्या नायिका साकारता आल्या आणि त्या नायिका लोकप्रिय सुद्धा झाल्या आणि लोकांच्या आजही लक्षात आहेत.
नक्कीच. घरात बाळकडू तर मिळालंच होतं तुमच्या वडिलांकडून.
हम्म, हो.
अ, लिखाण तिथे सुरू झालं, तुम्ही म्हणालात तसं अगदी लहानपणी तुम्ही पहिली कविता लिहिली आणि तिथनं सुरू झालं.
हम्म, हम्म, हम्म,
पण मंत्रालयात सुद्धा तुम्ही तुम्ही काम केलंय.
हम्म.
मग त्या फायलींमधून निघून अ, ह्या अक्षरांमध्ये कशा अ, कशा पोचलात, कशा अडकलात?
हम्म.
नाही, अ, तिथे मी लिहित होते मंत्रालयामध्ये लिहित असताना फक्त माझी damini मालिका सुरू झाली होती.
हम्म.
पण आपल्याकडे कसं आहे की कौतुक कमी असतं, बऱ्याचदा तुम्हाला असूयेचा ईर्ष्येचा सामना करावा लागतो, तसा मला पण करावा लागला तिथे.
हम्म. हम्म.
आणि तुम्हाला जर लिखाण करायचं असेल तर तुम्ही नोकरी करून करू शकत नाही. तर पण ते सतरा वर्ष मी काम केलं तिथे आणि तो अनुभव सुद्धा मला कामाला आला, कारण तिथे पत्रकार, मंत्री, सचिव, सामान्य जनता या सगळ्यांशी संबंध येत होता.
ओ. हम्म. बरोबर.
तर तिथे सुद्धा खूप लोकांशी संबंध आल्यामुळे त्या सगळ्या अनुभवाचा मला फायदा झाला लिखाण करताना.
वा. सो तो सतरा वर्ष आणि आता हे जे काही तुमचे एकत्र राहिलेला जो प्रवास आहे त्यात बरेच चढ उतार आले, बऱ्याच अडचणी आल्या.
हां. हं. हं.
अ, तुम्ही तुमचे वडील अ, अचानक गेले, त्यानंतर तुमच्या आईचं आजारपण, त्या जवळजवळ दोन महिनेही त्या जगू शकणार नाहीत असं म्हटलं आणि अकरा वर्ष अ, त्या राहणं, तो काळ कसा होता?
हं. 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 राहणं. हो.
बघ, कारण की एक तुमचे भाऊ भावंड होती पण तुम्ही पूर्ण वेळ त्यांच्या सोबत राहत होतात.
हं. हो.
सो एक हे सगळं सांभाळून ते सगळं कसं जमून आणलं?
हं. म्हणजे खरोखरच ती माझी परीक्षाच होती त्या काळामध्ये, कारण मी अक्षरशः हॉस्पिटलच्या जमिनीवर बसून मी लिहिलेले आहेत, माझ माझं स्क्रिप्ट लिहिलेलं आहे.
हम्म.
सकाळी येऊन माणूस घेऊन जायचा. म्हणजे अशा भयंकर अतिशय संघर्षाच्या परिस्थितीमध्ये आम्ही आईच्या आजारपणामध्ये वगैरे लिहिलेलं आहे मी बरेचदा. आणि मन तुमची मनस्थिती काहीही असो, तुम्हाला लिहावं हे लागतंच. तर असं अशा परिस्थितीमध्ये लिहित गेले. अनेक लोकांनी काय काय नावं ठेवली की आजाराचं निमित्त करते आईच्या आणि लिखाण करते, असं वाटेल ते आरोप माझ्यावर होत गेले, पण तरीही मी लिहित राहिले सातत्याने.
तर त्या नायिकांना तुम्ही पडद्यावर आमच्यापर्यंत पोहोचवलं, त्या खमक्या होत्या, त्या खंबीर होत्या, पण तशाच तुम्ही सुद्धा होत्या.
सा हम्म. हम्म.
कारण की हा सगळ्या प्रवासात कुठेतरी तुमचा एक वेगळा प्रवास सुरू होता आणि शो मस्ट गो ऑन असं म्हटलं जातं, असं तुम्ही म्हटलंय.
हम्म. हो. हम्म.
कारण की जेव्हा तुमच्या आईचे काही शेवटचे क्षण होते, अं, मगाशी आईची कविता ऐकली आणि तुमचे डोळे पाणावले, तेव्हाच कळलं की ते नातं कसं होतं.
हम्म.
तुम्ही ते सगळं अनुभवलंय अकरा वर्ष.
हम्म. हम्म.
आणि अ, एकीकडे त्यांना रक्ताच्या उलट्या होत होत्या आणि दुसरीकडे तुम्ही daminiचे डायलॉग लिहित होता.
हम्म. हम्म. हम्म.
हा सुद्धा एक फेज होता, तो कसा ओव्हरकम केला?
हम्म. अ, <chuckles> खूपच म्हणजे अ, तेव्हा मानसिक संघर्षाला तोंड द्यावं लागलं आणि अ, आईची काळजी होती एकीकडे, अ, हॉस्पिटलच्या वाऱ्या कराव्या लागत होत्या आणि लिखाणही करावं लागत होतं. म्हणजे हॉस्पिटलमध्ये मिणमिणत्या दिव्यात बसून अक्षरशः daminiचे संवाद आणि हे सगळं लिहिलेलं आहे. पण अ, तेच शो मस्ट गो ऑन, आम्हाला डेडलाईन असते, म्हणजे इकडे कोणी डेड होत असलं तरी बेहत्तर, पण तुम्हाला लिहावंच लागतं असं आमच्या इंडस्ट्रीचं आहे. त्यामुळे ते लिहिलं, कारण आईच्या आजारपणासाठी पैसेसुद्धा कमवायचे होते त्यावेळेला.
हम्म, हम्म.
त्यामुळे या दोन्ही गोष्टी अ, सांभाळून घ्याव्याच लागल्या त्यामुळे.
तर ते तुम्हाला ना तुमच्यावर प्रसंग जेव्हा ओढवतो तेव्हा आपोआप तुम्ही खंबीर होता.
ह्या सग आपोआप ते आणि या सगळ्यातूनच त्या नायिका कुठेतरी अ, आल्या समोर.
हो, हो. येस.
अ, स्त्री जेव्हा या इंडस्ट्रीत वावरते तेव्हा तिला अनेक लेबल्स लावली जातात, तिला अनेक लेबल ही तुमची कविता सुद्धा आहे, अनेक अ, त्याच्यावरती शिक्के बसतात.
हं. हं, हं. कविता, हां. हं, हं.
तुम्ही एक पुरुष प्रधान इंडस्ट्रीमध्ये एंट्री घेतली, जिथे पुरुषांचा फार असा फार असं हुकुमी हे होता, तिकडे तुम्ही तुमचं एक नाव, अ, मग अनेक टायटल सॉंग्स असतील, अनेक सिरियल्स असतील, याला रोहिणी निनावे हे नाव आत्ता लागलं तर आम्हाला माहिती आहे सरेवा, पण ते नाव बनवायला एक वेगळा प्रवास होता तुमचा, तो सगळा करत करत आलात.
हं, हं, हं. हं, दबदबा. हं, हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं.
तो टप्पे कसे होते? स्वतःची एक ओळख निर्माण करणं, एक छाप पाडणं, हे सगळं करत करत तो स्ट्रगल कसा राहिला?
<chuckles> मी तुला सांगू का, की तुमच्यामध्ये जर टॅलेंट असेल, तुम्ही जर तुमचं काम व्यवस्थित करत असाल, वेळेवर देत असाल, तुम्ही तुमच्या कामाशी प्रामाणिक असाल आणि तुम्हाला माणसं हँडल करता आली, तर तुमचा प्रवास सुकर होतो.
हम्म.
तुम्ही अतिशय खंबीरपणे तुम्हाला नाही म्हणायला शिकलं पाहिजे पहिली गोष्ट म्हणजे. प्रत्येक गोष्टीत सगळं मी करते, मी करते आणि सहन करत जाणं हे चुकीचं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे लोकांना कळतं, की ही स्त्री कशी आहे, ही कुठल्या गोष्टीला नाही म्हणू शकते. त्यामुळे ते तुमच्याशी अंतर राखून राहतात. असं म्हणजे मी नेहमी म्हणते, की पहिले स्वतःचा आदर करायला शिका आणि दुसऱ्याला सुद्धा स्वतःचा आदर म्हणजे तुमचा आदर करायला शिकवा.
क्या हम्म.
तेव्हाच ते तुमचा आदर करतील. तर हे मी स्वतःच्या मनात बिंबवलं आणि तसंच वागले आणि मला याचा अभिमान आहे, की आज कोणीही माझ्या विरुद्ध काही बोलू शकत नाही.
क्या बात आहे. एका वेळेला बरेच सिरियल चालू असतात, सो गमतीचा भाग असा होतो की एकदा जर काय चार पाच गोष्टी होत असेल तर आपली तर सरमिसळ होते.
हं, हं. हं. हं, हं.
असं कधी झालंय का की इथला चुकून डायलॉग किंवा इथलं कुठलं कॅरेक्टर तिकडे झालंय किंवा कारण काय इतके सगळे ते कसं काय मॅनेज करतात?
नाही. नाही. हो, असतं. नाही, नाही. ते स्विच ऑन स्विच ऑफ सारखं असतं, की ही सीरियल लिहायची. कधी-कधी नावाची सरमिसळ होऊ शकते.
हम्म, हम्म, हम्म.
सतत, सतत तुम्ही ते लिहीत असल्यामुळे. पण कथाभागाची सरमिसळ होत नाही.
हम्म.
तुम्हाला बरोबर ते लक्षात ठेवावं लागतं, की आता मी कुठली सीरियल लिहिते आहे आणि नाही होत हे.
हम्म.
तुम्ही जर व्यवस्थितपणे हं.
त्याचे ट्रॅक वेगळे वेगळे असतात, त्या ट्रॅक मधून.
नाही पण ते स्विच ऑन स्विच ऑफच करावं लागतं. त्याच्याशिवाय नाहीतर मग सरमिसळ होणार.
बरोबर.
तर ते होता कामा नये, ते करूच शकत नाही तुम्ही.
आज रोहिणी निनावे हे नाव फार दिमाखात आम्हाला दिसतं आणि आम्हाला माहिती आहे रोहिणी निनावे हे नाव लागलं की कमाल काहीतरी असणार तिकडे.
हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं.
पण एक काळ रोहिणी निनावे या नावाला असा आला जेव्हा एका पाठोपाठ एक सव्वीस सत्तावीस प्रोजेक्ट निघून गेले, पैसे नव्हते.
हं. हं. हं, हो, येऊन गेले. हो.
फार काळ असा आला जेव्हा जवळच्या माणसांनी गाडी वीक असा सुद्धा सल्ला दिला.
हं. हं, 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 हं.
त्यातून रोहिणी निनावे कशा बाहेर आल्या?
नाही, मग खूपच कठीण अ, काम होतं म्हणजे ते कठीण काळ होता, की तेव्हा असं वाटायला लागलं, की खरोखरच आपल्याला लिहिता येतं की नाही. इतके लोक आपल्याला म्हणजे अ, आपल्यामध्ये न्यूनगंड निर्माण होईल की काय अशा तऱ्हेने आपले लोक आपल्याशी लोक वा वागायला लागतात. आपण अशा वेळेला आपण आपली हिंमत सोडायची नाही, आपल्यावर स्वतःवर विश्वास ठेवायचा. आज नाही तर उद्या होणार आणि प्रत्येकाच्या आयुष्यात होतं. हं, असे काळ असा काळ येतो, मग तो क्रिकेटर असो, तो ॲक्टर असो अमिताभ बच्चनसारखा किंवा एखादा राजनेता असो, सगळ्यांच्या आयुष्यात येतात. पण हे दिवस पण जातील म्हणून असं तुम्ही जितके दे खंबीरपणे राहाल तेव्हाच तुम्ही त्याचा सामना करू शकता त्या परिस्थितीचा. तसाच मी तो सामना केला आणि सुदैवाने mazya navryachi bayko ही मालिका मला मिळाली आणि यशस्वी झाली.
त्यात तुम्ही काम करतानाही दिसलात आम्हाला.
<laughs>
अ, त्या व्य- त्याशिवाय आज because आपल्या सगळ्या मैत्रिणी मज्जा पिंकच्या तिथे बसल्या आहेत, अ, स्त्री म्हटल्यावरती आपल्याला बऱ्याच गोष्टींची एक वेगळी हौस असते, काय असते. तर तुमच्या लिखाणातून ती हौस तुम्ही कशी जोपासता हे तर आहेच, आम्ही पाहिलंय, पण ती प्रत्येक स्त्री वेगळी आहे जी तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवली, पडद्यावरती ती आली, त्यातून तुम्ही कोणत्या कॅरेक्टरशी सगळ्यात जास्त रिलेट केलं किंवा जवळची वाटली किंवा स्वतःला त्याच्यात उतरवलं?
हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं. हं. मला असं वाटतं की अवंतिका हे जे कॅरेक्टर होतं ते मला असं वाटलं की मला आहे ना ते स्वातंत्र्य पण स्मिताताईंनी दिलं होतं की तुला जे वाटतं ते तू लिही.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यामुळे मी या जर परिस्थितीमध्ये असते तर मी कसे कशी वागले असते हे मला लिहिता आलं. तर मी खूप अवंतिकामध्ये स्वतःला बघते.
वा,
तर मला असं वाटतं की ते पात्र माझ्या जास्त जवळचं आहे.
क्या बात आहे. अ, आज या निमित्त अशी छान गप्पा मारल्या. तूच भारी ग म्हणण्याची वेळ का आली, का त्या भारी नारी आहेत हे तर तुम्हाला कळलं असेल. त्यांचा प्रवास खूप मोठा आहे. खरं तर या छोट्या मोठ्या ब- बोलण्यामधून, या गप्पांमधून काही येणार नाही, पण जो काही माझ्यापर्यंत पोहोचला त्याबद्दल मी खूप इन्स्पायर्ड आहे आणि म्हणून अ, हा घाट घातला गप्पांचा. जाता जाता त्या कवितेच्या काही ओळी आपल्या मैत्रिणींसाठी.
रोज एक नेम कर स्वतःवर प्रेम कर, रोज एक नेम कर स्वतःवर प्रेम कर, आरशात बघून स्वतःला म्हण तुझ्यासारखी नाही कोणी, तू सावळी तू सुबक तू ठेंगणी, तरीसुद्धा तू सुंदर तू देखणी, लाजायचं नाही देहाला मनाशी हे ठाम कर, रोज एक नेम कर स्वतःवर प्रेम कर.
आहा. सो जाता जाता हे जे वाक्य आहे ते लक्षात ठेवा की रोज एक नेम कर, स्वतःवर प्रेम कर. आणि यातून तुम्ही बरंच काही म्हटलंय, त्याशिवाय बऱ्याच अशा कविता आहेत ज्या खरंच वाचल्या पाहिजेत. So yes Rohini ma'am, thank you so much अशा पद्धतीने कनेक्ट होण्यासाठी. तुम्ही खरंच भारी नारी आहात आणि तुमचा हा प्रवास अनेकींना प्रेरणा देणारा असेल.
Thank you. <laughs> Thank you.
Thank you so much.
Thank you so much.
असंच छान छान काम करत राहा. पुन्हा भेटूच.
Thank you. Yes.